कन्नड तालुक्यातील पिशोर परिसरामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्याकडून 1,95,000 रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पिशोर परिसरातून वर्षभरामध्ये तीन मोटरसायकल चोरी झाल्या होत्या. याबाबत पिशोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू असताना पोलिसांना भारंबा तांडा येथील विलास गोकुळ राठोड याच्या विरोधात अनेक ठिकाणी मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असून तो 1.5 वर्षापासून जालना येथील भावाकडे असल्याची माहिती मिळाली होती. यानंतर त्याला संशयित म्हणून विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केली असता त्याने जैतखेडा भारंबा तांडा शिवारातून तीन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पिशोर बीट अंमलदार विशाल सोनवणे, लालचंद नागलोत, पोलीस अंमलदार संतोष गुणावत, पवन खंबाट, गणेश कवाल, दीपक सोनवणे यांनी केले आहे. प्रकाश मैंद, MCN news, Pishor, Kannada.